गेल्या अनेक दिवसांपासून कोपरगाव शहरासह परिसरामध्ये चोऱ्यांच्या प्रमाणामध्ये वाढ झाली असून भुरट्या चोऱ्या रोखण्यासाठी पोलिसांनी विशेष लक्ष घालून पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते जालिंदर शेंडगे यांनी केली आहे. याविषयी अधिक माहिती अशी की गेल्या काही महिन्यांपासून पुणतांबा रोड या परिसरामध्ये चोऱ्या वाढल्या आहेत. पुणतांबा रोडवरील तेजस ट्रेडर्सच्या गोडाऊनमधून दिनांक 11 जून रोजी रात्री 2च्या सुमारास 20 ते 25 कांद्याच्या गोण्या चोरीला गेल्या होत्या. त्याची किंमत अंदाजे 30 ते 35 हजार इतकी आहे. या प्रकरणी शहर पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज दाखल केला आहे. याच गोडाऊनजवळील आव्हाड वस्ती येथून बापूसाहेब सोपान नाईकवाडे आणि सुभाष सय्यद या तिघांच्या ट्रॅक्टरांच्या बॅटरी चोरांनी लांबवल्या आहेत. या तीनही बॅटऱ्यांची किंमत सुमारे 20 ते 22 हजार इतकी आहे. या चोरीच्या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. तरी पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष घालत पोलीस गस्त वाढवावा आणि चोरीचा तपास लवकरात लवकर लावावा अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीनं जालिंदर शेंडगे यांनी केली आहे.
येथील पुणतांबा रोड परिसरामध्ये गेल्या 2 ते 3 महिन्यापासून चोऱ्यांचे प्रमाण खूप प्रमाणात वाढले आहे. यामध्ये गेल्या 10 तारखेला रात्री सुमारे 2 वाजेच्या सुमारास आमच्या तेजस ट्रेडर्स नावाच्या गोडाऊनमधून सुमारे 20 ते 25 गोण्या आमच्या चोरी गेलेल्या आहेत. त्याची अंदाजे साधारण किंमत 30 ते 40 हजार रुपये इतकी होती. त्याचप्रमाणे आमच्या पुणतांबा रोडवरील आमचे मित्र, शेतकरी मित्र बापूसाहेब नाईकवाडे, त्याचप्रमाणे संजय आव्हाड आणि एक सय्यद म्हणून त्यांच्याही ट्रॅक्टरची बॅटरी चोरी, प्रत्येकाची ट्रॅक्टरची बॅटरी चोरीला गेलेली आहे. त्याची किंमत साधारणपणे प्रत्येकी 7,500च्या आसपास असेल. त्याचप्रमाणे आमचे एक मित्र आहेत, आमच्या पुणतांबा रोडवर तेच राहतात, माननीय श्री बाराहाते साहेब, त्यांच्याही साधारण 20 ते 30 कांद्याच्या गोण्या चोरीला गेलेल्या आहेत. तर गेल्या 3 ते 4 महिन्यापासून चोरीचं प्रमाण, चोरीचं सत्र या ठिकाणी चालू झालेलं आहे. आणि तरी माझी कोपरगाव पोलीस स्टेशनचे जे निरीक्षक आहेत त्यांना अशी विनंती राहील की त्यांनी या आमच्या परिसरामध्ये गस्त चालू करावी. रात्रीच्या वेळेस आमच्याकडे कंपल्सरी एक राऊंड वगैरे त्यांचा पोलीस गाडीचा करावा आणि थोडा जे चोर आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर योग्य ती अशी कारवाई करावी, ही आमची विनंती राहील.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.